नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे महापालिकेतील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते व्हावे नगरसेविका शिलादीप चव्हाण यांची मागणी आयुक्तांसह महापौरांना पत्र अहमदनगर येथील महानगरपालिकेच्या आवारात बसविण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते करण्याची मागणी नगरसेविका शिलादीप चव्हाण यांनी केली या मागणीचे पत्र त्यांनी मनपा आयुक्त आणि महापौर यांना नुकतेच दिले प्रतिनिधी अझर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर मी शिलादीप चव्हाण नगरसेविका वीश, वीश बारा दोन तेवीसच्या महासभेत मी उद्या होणाऱ्या आपले आराध्य दैवत शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं उद्या अनावरण उद्घाटन आहे तर त्या उद्घाटनाला आज जो माणूस मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गावोगावी हिंदू आज आमरण उपोषण करतो स्वतःची काळजी करत नाही लेकरांची काळजी करत नाही आणि तो आज जीवाची पर्वा न करता आपल्या मराठा समाजासाठी आरक्षणासाठी भांडतोय अशा व्यक्तीच्या हाताने आपल्या शिवाजी महाराजांचे पुतळ्याचं उद्घाटन व्हावा ही माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी आज मग आपल्या महासभेत महापौर यांना पत्र दिलेलं आहे माननीय आयुक्त यांनाही पत्र दिलेलं आहे तरी त्यांनी आपले माननीय महा आपले माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या हस्तेच ते उद्घाटन करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा